आपले स्वागत. चौघड्याची एक झलक होईल, झलक होईल आणि त्यानंतर नाटकाला सुरुवात होईल. आदरणीय रमेश पाचन.
हॅलो.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा नाटिका.
ओम भवती भिक्षां देहि. ओम भवती भिक्षां देहि. ओम भवती भिक्षां देहि.
काय रे? लोकसभा चल चला.
ओम भवती भिक्षां देहि.
ए काय सकाळच्या बाहेर राम भारत लाग चारायला.
मुक्ता, ज्ञानदा अजून कसा आला नाही? मला खूप भूक लागली आहे.
सोपानदादा, ज्ञानदा गावात गेलाय. काल अवघा गाव फिरून काही काही म्हणून मिळालं नाही. आजही पाणी पिऊनच राहावं लागेल कदाचित.
मुक्ता, तुला नाही भूक लागली?
तू आणि ज्ञानदा इतकं प्रेमाने बोलता की त्यानेच माझी भूक शमते. तुला पाणी देऊ का? हा ज्ञानदा अजून कसा आला नाही?
ओम भवती भिक्षां देही.
ताटी उघडा ज्ञानदादा, ताटी उघडा.
ज्ञानदा, ताट उघडा ना.
ताटी उघडा ज्ञानदा.
ज्ञानदा, ताट उघडा.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ज्ञानदा.
मजवरी दया करा, मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निगोठे. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निगोठे. वेळ क्रोधाचा उगवला, वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला, अवघा योग फोल झाला. ऐशी थोर दृष्टी धरा, ऐशी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
विश्वरागे झाले संती
काय होतं? आवाज येत नाही ना.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. विश्वपाट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वपाट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा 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 ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, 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 ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, योगी पावन साहे अपरा, साहे अपरा आहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, पावन मनाचा.
2च मिनिटात स्टेज लावलं जाईल. जरा स्वयंसेवकांनी पटकन टेबल लावून घ्या. एकदा जोरदार टाळ्या या भारताचंच, महाराष्ट्राचंच नव्हे तर अवघ्या भारताचं भविष्य उज्ज्वल करणाऱ्या या चार भावंडांचं, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. ताटी उघडा ज्ञानेश्वरा या छोट्याशा नाटिकेचं दिग्दर्शन केलं होतं आदरणीय सायली संत मॅडम यांनी. त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या. आणि मुक्ताईची भूमिका त्यांच्याच कन्येने केलेली होती, शिवन्या. त्याचबरोबर माऊली निवृत्ती ज्ञानदेव. मी सायली मॅडमला पुढे एकदा ह्या मॅडमनी सगळं बसवलेलं आहे नाटिका, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आशीर्वाद पर आपण कृतज्ञता त्यांच्याबद्दलची व्यक्त करूया.
हॅलो, हां हां बोल. बाहेर आहे इथं आमचं
थोडं पलीकडे घ्या.
लाडकी नागटिक रे.
हे साहित्य थोडं बाजूला ठेवा आणि तो हे थोडा शेवटी आहे नंतर.
हो हो.
हरिभक्तपरायण सुभाष महाराज गेटे, विनंती आहे आपणास व्यासपीठावरती यायचे. त्याचबरोबर झोन चेअरमन आदरणीय मुकुंदजी आवटे, आपणासही विनंती आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तुकोबारायांच्या भूमिकेमध्ये असणारे आमचे सुदामराव भोरे, आपणही व्यासपीठावरती येऊन शेवटपर्यंत आपण तुकोबाराय या ठिकाणी तुकोबारायांचं वास्तव्य आहे असा भास या ठिकाणी आम्हाला द्यायचा आहे. बस.
थोड्याच वेळामध्ये आदरणीय हरिभक्तपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांचं आगमन होईल. आदरणीय महेशदादा पवार, महेशदादा लांडगे यांचंही थोड्या वेळामध्ये आगमन होईल. पण आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. खरं तर इथे सभागृहामध्ये जी उपस्थित आहेत ती सर्व मंडळी अत्यंत आदरणीय आहे, प्रेमास्पद आहे. त्यामध्ये ॲडव्होकेट राहुलजी, आपण या ठिकाणी आवर्जून अगदी दिंडीचा आनंद घेतला, आपलंही मनापासून स्वागत. एकदम माझ्या डोळ्यावरती प्रकाश असल्यामुळे मला सगळ्यांची नावं लगेच लक्षात येणार नाही. आदरणीय पंडित आबा गवळी, आपलंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय श्री वसंतनाना लोंढे, आपलंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय श्री अशोकजी पगारी, आपलंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय श्री राज पाटील सर. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीराम विद्या मंदिरचे विद्यालयाचे विद्यार्थी ज्यांनी पालखी सजवली आणि पालखी इथे आणून त्या सोहळ्याला एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं योगदान दिलं, त्या विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक करतो. प्रत्येकाचं नाव घ्यावं अशा सर्वजण व्यक्ती आहेत, पण मी आता नावाच्या मोहात पडत नाही, कारण नावात काय आहे असं शेक्सपियर म्हणून गेला. आणि म्हटलं तर या सगळ्या गोष्टी नावाच्या पलीकडच्या आहेत आणि म्हणून आपण या ठिकाणी आदरणीय बाबांची वाट पाहतोय. तेव्हा आपण कार्यक्रमाला म्हणजे वृक्षपूजन किंवा तुळशीपूजनाने कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आदरणीय मुरलीधरजी साठे यांना मी विनंती करतो की आपण सर्व उपस्थित अतिथी सुजनांचं शब्दसुमनांनी या ठिकाणी स्वागत करावं.
हॅलो. हां, रामकृष्ण हरी. हो, सुरू झालं. हो. 10-15 मिनटं झाले. बरोबर. नाही अजून.
रामकृष्ण हरी.
हो, चालेल.
महाराष्ट्र साहित्य परिषद भोसरी शाखा, लायन्स क्लब भोजापूर गोल्ड, जानकाई वेदांत स्वाध्याय प्रतिष्ठान आणि प्रवचन ग्रुप भोसरी यांच्या विद्यमाने आजचा हा पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय नामवंत व्यक्तींचा सहवास आजच्या संध्याकाळी आपणा सर्वांना लाभत आहे. भोसरीमध्ये गेल्या 8 वर्षापासून डॉक्टर सुभाष महाराज गेठे यांच्या माध्यमातून एक प्रवचन सेवा, कोरोना काळात उत्तम वक्ते आणि सूत्रसंचालक प्राध्यापक दिगंबर ढोकले यांचं पुस्तक आलेलं होतं. कोणत्या कार्यक्रमात काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं यासाठी अतिशय सुंदर शब्दांकन त्या पुस्तकामध्ये ढोकले सरांनी केलं होतं. या पुस्तकाच्या पहिल्या 1000 आवृत्त्या.
होत्या. त्यानंतर दुसरी आवृत्ती यायच्या आधी एकदा पुन्हा 500 पुस्तकांची एक छोटी आवृत्ती येऊन गेली आणि मागणी जास्त असल्यानं पुन्हा आता याची अधिकृत दुसरी आवृत्ती या ठिकाणी आज संपन्न होते. या ठिकाणी त्याही आवृत्तीचं प्रकाशन कार्यक्रमाच्या निमित्ताने शांतिब्रह्म हबप मारुती महाराज कुरेकर आपल्या सर्वांचे आदरणीय आहेत, तेही या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी थोडा वेळ या ठिकाणी येणार आहेत. आमचे सर्वांचे गुरुवर्य वेदांताचार्य हरिभक्त परायण डॉक्टर बाबा डॉक्टर नारायण महाराज हे यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. आणि 10 वर्षापूर्वी आपल्या पिंपरी चिंचवडला 89वा अखिल भारतीय लोकांना फारसे आठवत नाही, परंतु सबनीस सर 10 वर्ष तर विविध माध्यमातून कार्यक्रम करत असतात. ते साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर किती कार्यक्रम करावेत यांचा एक नवीन मापदंड सबनीस सरांनी घालून दिलेला आहे. तेही आज आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी, या पुस्तक प्रकाशनासाठी आले, त्यांचंही मी आमच्या चारही संस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. लायन्स क्लबचे पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर या 3 जिल्ह्यामध्ये आमचा जो प्रांत आहे त्या प्रांताला यावर्षी अतिशय सुंदर नेतृत्व देणारे आणि 2 नवे प्रोजेक्ट त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आणलेले आहेत, त्याच्याबद्दल ते त्यांच्या भाषणामध्ये बोलतीलच. नया सवेरा म्हणजे भारतामध्ये किंवा जगामध्ये कोणी दृष्टीहीन राहू नये म्हणून काय करता येईल याच्यावर त्यांनी नया सवेरा हा एक प्रोजेक्ट आणलेला आहे. आणि धर्मपुत्र अभियान म्हणून एक प्रोजेक्ट त्यांनी आणलेला आहे पुणे नगर नाशिकमध्ये. ज्या मातापित्यांची मुलं त्यांच्यासोबत राहत नाहीत किंवा नोकरीनिमित्ताने बाहेरगावी राहतात अशा लोकांचं दत्तक पालकत्व घेता येईल का, त्यांच्याबरोबर बोलता येईल का, असं एक त्यांचा मानस आहे आणि तो प्रोजेक्ट तो घेऊन आले. लायन्सच्या माध्यमातून अनेक मोठी मोठी सेवाकार्य या 3 जिल्ह्यात होत असतात आणि दरवर्षी आम्हाला एक नवीन प्रांत, यावर्षी राजेजीच्या माध्यमातून एक उमदं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, तेही या कार्यक्रमाला आज लायन्सच्या वतीने आलेले आहेत. महाराष्ट्राची आद्य साहित्य संस्था महाराष्ट्र साहित्य परिषद 107 वर्षाहून अधिकचा काळ महाराष्ट्राच्या साहित्य संस्कृतीमध्ये मानाने त्या संस्थेच्या प्रमुख कार्यवाह आमच्या स्नेही सुनीताराजे पवार याही या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये आलेले आहेत. आम्हा सर्वांचे गुरु आणि गेले 8-9 वर्ष रेग्युलर प्रवचनाच्या माध्यमातून आमचं अध्यात्माचं, आमच्या अध्यात्माची गोडी आणि आध्यात्मिक कल आमच्यासारख्या लोकांचा, व्यावसायिक लोकांचा ज्यांनी म्हणजे आतापर्यंत वृद्धिंगत केला आहे असे आमचे गुरुवर्य गेठे महाराज हेही या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. लायन्सच्या पिंपरी चिंचवड झोनचे झोन प्रमुख लायन मुकुंदजी आवटे हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो.
नारायण सूर्य साहित्य कला अकादमीचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सुदामजी भोरे आज संत तुकोबांच्या वेशामध्ये आपल्या सर्वांसमोर आहेत. त्यांना कुठलीही भूमिका आम्ही दिली तरी ते एका पायावरती भूमिका सादर करायला तयार असतात. आदरणीय बाबांचं या ठिकाणी आगमन झाले. प्रचंड टाळ्यांच्या.
हा कार्यक्रमच मुळात एक भव्य दिव्यतेच्या दिशेने वाटतो आहे. आदरणीय मुरलीधर साठे यांनी स्वागत करताना थोडीशी पार्श्वभूमी सांगितली, परंतु आजचा दिवस का निवडला त्याचं एक मिनिटात मी फक्त त्याच्या मागची कारण मीमांसा सांगतो. काल रविवार होता, आज घटस्थापना आहे. अनेक माता माऊल्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे किंवा त्यांच्या घरी घटस्थापना करायची, तरी पण आजचा दिवस का? ज्या मुक्ताईने ताटीचे अभंग लिहून ज्ञानदेवांनाच नव्हे तर अवघ्या विश्वाला उपदेश केला, त्या मुक्ताईची आज जयंती आहे. आणि म्हणून हा आजचा अत्यंत दुग्ध शर्करा योग. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आदरणीय प्रांतपाल राजेशजी अगरवाल आपल्यासाठी मी आवर्जून सांगतो, आज अग्रसेन महाराजांची पण जयंती आहे आणि आपण अगरवाल समाजाचे आहात, त्यामुळे तीही महत्त्वाची भूमिका आहे. शैक्षणिक क्षेत्रात जे कार्य करतात त्यांच्यासाठी आदरणीय डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांचीही आज पुण्यतिथी आहे.
आणि जयंती आहे आणि संत बहिणाबाई, संत बहिणाबाई, कवयित्री बहिणाबाई नाही, संत बहिणाबाईंची आज पुण्यतिथी आहे. अशा चार योग घेऊन आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. त्यामुळे या सर्व दिनाचं औचित्य आदरणीय सर्व मान्यवरांचं मनपूर्वक पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि कार्यक्रमाची प्रस्तावना भोसरीमध्ये ज्यांनी प्रवचन ग्रुपचा एक संकल्पना ज्यांच्या बुद्धीमध्ये आली, जैसी दीपकलिका धाकुटी परिभू तेजाती प्रकटी तैसी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये, आदरणीय डॉक्टर रोहिदास आल्हाट यांच्या बुद्धीमध्ये ती प्रेरणा झाली की अशा पद्धतीचे प्रवचन ग्रुप सुरू करावं आणि त्यातून निर्माण झालेली आजची फलश्रुती आदरणीय डॉक्टर रोहिदास आल्हाट आजच्या कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक करा.
रामकृष्ण हरी. आदरणीय व्यासपीठ हरिभक्त पारायण वेदांताचार्य आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक डॉक्टर नारायण महाराज जाधव, त्याचबरोबर साहित्य क्षेत्रातील सर्व मान्यवर, त्यामध्ये 89व्या साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपालजी सबनीस, राजे कल्पनाताचे राजेताई, त्याचबरोबर हरिभक्त पारायण आमचे सर्वांचे प्रवचनाचे मार्गदर्शक गेठे महाराज आणि उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या लायन्स क्लबचे प्रांताध्यक्ष अगरवाल साहेब आणि सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. प्रास्ताविकामध्ये एक दोन तीन गोष्टी फक्त सांगतो आणि संत मुक्ताबाईंच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणिपात करून आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या प्रोग्रामचा जो उद्देश आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर विशद करतो. 2012 साली डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्याशी देवरे सर आणि ढोकले सरांच्या माध्यमातून आम्ही भेटलो आणि तो जीवन, तो आमच्या सगळ्यांच्या जीवनातला एक परिवर्तनाचा दिवस, पुनर्जन्माचा दिवस. खऱ्या अर्थाने विश्व काय आहे, मी कोण आहे, ब्रह्म काय आहे आणि जगत काय आहे आणि मी कुठून आलो आणि मी कुठे जाणार, या सगळे प्रश्न जरी आपल्या जीवनात होते पण याची उत्तर देण्याची एक ठिकाण आम्हाला माहीत नव्हतं आणि ते आम्हाला डॉक्टर नारायण महाराजांच्या माध्यमातून मिळालं. बाबांच्या प्रेरणेतून, बाबांच्या संकल्पनेतून ही सगळी प्रवचन सेवा माझ्या घरी पार्किंगमध्ये सुरू करावी आणि त्याचं नेतृत्व आदरणीय गुरुवर्य गेठे महाराज यांनी करावं असे निर्देश बाबांनी त्यांना दिले. आणि त्यानंतर 2012 पासून आज तक आहेत, म्हणजे ह्या घटनेला 13 वर्ष झाले. मग अशी मुरलीधर साठेंनी सांगितलं 8 वर्ष, 13 वर्ष झाली. 12 वर्षाचं एक तप असतं, ह्या तपामध्ये लोक संपूर्ण बदलतात, पण आम्ही ज्ञानरूपी तपातून आम्ही सगळेजण, म्हणजे ते ढोकले सर असतील, देवरे सर असतील, मानकर सर असतील, आमच्या प्रवचनमधले असंख्य लोक या ठिकाणी आहेत आणि ह्या सगळ्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने जर परिवर्तन काही झालं असेल, आमच्या वागण्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, देहबोली, आमच्या संकल्पामध्ये, आमच्या कृतीमध्ये, आमच्या वाणीमध्ये जी काही पवित्रता आली, त्या सगळ्यांचं बीज डॉक्टर नारायण माध्यमातून पेरलं गेलं.
त्याच्यामुळे आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला असतो, परंतु खऱ्या अर्थाने जन्म ज्ञानरूपी जन्म या दोन महात्म्यांनी आम्हाला दिला आणि म्हणून त्यांच्याच प्रेरणेतून हा प्रवचन ग्रुप चालू झाला. सुरुवातीला जवळजवळ 5 वर्ष भगवद्गीतेचं चिंतन दर एकादशीला आमच्या पार्किंगमध्ये व्हायचं. त्यावेळेला 100 लोकं पार्किंगमध्ये असायचे. कॉलनीतले, आजूबाजूचे काही डॉक्टर मंडळी आणि काही शिक्षक मंडळी असे मिळून रात्री 9 ते 10 आमचं प्रवचन असायचं आणि दर एकादशीला व्हायचं. कालांतराने 5 वर्षानंतर भगवद्गीता संपली. मग आता काय करायचं? मग पुन्हा डॉक्टर महाराजांनी सांगितलं की आता तुम्ही उपनिषदांचा अभ्यास करा. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला अत्यंत आवडेल की मग उपनिषदांचं जे संपूर्ण संस्कृतमध्ये आहे त्याच्यामध्ये फार अगदी केनो उपनिषद, प्रश्नोपनिषद, कठोपनिषद.